नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मायसेल्फ निहाल. तर आज आपण पाहणार आहोत शिक्षण समर्थन प्रणाली, ठीक आहे, Teaching Support System आणि Evaluation System म्हणजेच मूल्यमापन प्रणाली. ठीक आहे, आपल्या येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी हा खूप महत्त्वाचा सेशन आहे, कारण इव्हॅल्युएशन सिस्टीमवरती आपल्याला एक ना एक तरी प्रश्न बघायला मिळतोच टीचिंग ॲप्टिट्यूडमधून, राईट. सो टीचिंग ॲप्टिट्यूड जो आपला युनिट आहे त्यामध्ये हा इव्हॅल्युएशन सिस्टीम आणि Teaching Support System येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे सर्वांनी सेशन शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि त्यासोबतच एक अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना, येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेची जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी नवीन बॅच सुरू होत आहे 3 मार्च पासून, येत्या मंडे पासून. त्यामुळे सर्वांनी हे लक्षात घ्यायचं आहे, फटाफट जॉईन करून आपलं प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे, म्हणजे एक्झामिनेशन पर्यंत आपला पूर्ण सिलेबस कव्हर होऊन जाईल. जे विद्यार्थी महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे Global Online Maharashtra SET paper 1 full course. ज्या विद्यार्थ्यांना सिरियसली प्रिपरेशन करायचं आहे त्यांच्यासाठी या फुल कोर्समध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळतील, जे मॉक टेस्ट तुमच्या पेपर 1चा पूर्ण सिलेबस कव्हर करतील. तुमच्या पूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला मिळणार आहेत मराठी आणि इंग्रजी या दोन्ही विषयामध्ये. व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहेत, त्यामध्ये रेकॉर्डेड आणि लाईव्ह सेशन्स असणार आहेत. म्हणजेच तुमचा डाऊट असेल, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर लाईव्ह सेशन्समध्ये तुम्ही विचारून तो क्लिअर करू शकता, सॉल्व्ह करू शकता. सरावासाठी तुम्हाला MCQs आणि PYQsचा सुद्धा PDF मिळणार आहे. तुमची साप्ताहिक चाचणी सुद्धा घेतली जाणार आहे आणि 2000 पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स तुम्हाला मिळणार आहेत. तर आजच्या आजच प्रिपरेशनला स्टार्ट करा. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल तुम्ही करून हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप डाउनलोड करा. ते ॲप डाउनलोड करून तुम्हाला काय करायचं आहे बघा, मी तुम्हाला सांगतो. ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड तुम्हाला तिथे दिसेल. स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे. स्टोअर सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे सर्च बॉक्समध्ये MHSET लिहायचं आहे. MHSET लिहिल्यानंतर तुम्हाला MHSET 2025 paper 1 तिथे तुम्हाला दिसेल. ठीक आहे. त्यानंतर कंटेंट फोल्डर जो आहे तिथे तुम्हाला डेमो लेक्चर्स वगैरे दिसतील. या ठिकाणी बाय नाव वरती क्लिक करून तुम्ही हा कोर्स ॲप्लिकेशनच्या थ्रू जॉईन करू शकता. त्यानंतर कंटेंट फोल्डरमध्ये तुमचं जे काही मटेरियल्स वगैरे आहेत ते तुम्हाला ओपन होऊन जातील. अशा प्रकारे डॅशबोर्ड तुम्हाला तिथे दिसेल जेव्हा तुम्ही बाय नाव वरती क्लिक करा. ठीक आहे.
लोडिंग पेमेंट, पेमेंट केल्यानंतर पेमेंट गेटवे तुम्हाला तिथे दिसेल, पेमेंट करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. आजच्या आजच तुम्हाला कोर्स जॉईन करायचा आहे, कारण आज जर तुम्ही जॉईन केलात तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, सो फटाफट जॉईन करा आणि प्रिपरेशन स्टार्ट करा.
Now let's get begin. Teaching support system काय आहे ते सर्वात आधी आपण पाहूया. वर्गातील सूचना वाढवण्यासाठी teaching support system, teaching aids ज्याला आपण थोडक्यात म्हणतो, ही शिकवणी सहाय्यक आहेत, वस्तू किंवा उपकरणे आहेत जी शिक्षक वापरत असतात. टीचिंग करताना किंवा शिकवताना शिक्षक काही गोष्टी वापरतात शिकवण्यासाठी. फॉर एक्झाम्पल बुक्स असतील, बोर्ड्स असतील, प्रोजेक्टर असेल, DVD, काहीही असू शकतं. ठीक आहे, टीचिंगमध्ये ज्या गोष्टी तुम्हाला सपोर्ट करतात त्या गोष्टीला टीचिंग एड्स असं म्हटलं जातं किंवा Teaching Support System असं म्हटलं जातं. अध्यापन सहाय्य म्हणजे धडा शिकवण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांना अधिक मनोरंजक बनवण्यासाठी शिक्षकाने वापरलेली कोणतीही गोष्ट. ठीक आहे, अध्यापन सहाय्य जवळजवळ कोणत्याही स्वरूपात येऊ शकतात किंवा असू शकतात. फॉर एक्झाम्पल चित्रे आहेत, व्हिडिओ, तक्ते, फ्लॅश कार्ड्स, त्रिमितीय मॉडेल्स म्हणजे 3D models किंवा शैक्षणिक खेळणी यासारख्या वस्तू सर्वात सामान्य आहेत. काय म्हटलं या ठिकाणी, Teaching Support System काय असतं? Teaching Support System use केल्यामुळे टीचिंगमध्ये विद्यार्थ्यांना तो लेक्चर किंवा तो सेशन आणखी मनोरंजक वाटतो आणि विद्यार्थी ऍक्टिव्हली त्यामध्ये पार्टिसिपेट करत असतात. आता Teaching Support System हे कुठल्याही स्वरूपात असू शकतात, ते चित्रे असू शकतात, व्हिडिओ असू शकतात, फ्लॅश कार्ड, 3D models किंवा आणखीन कुठले शैक्षणिक वस्तू असू शकतात. ठीक आहे, तर त्याचा सपोर्ट घेऊन शिक्षक जेव्हा शिकवत असतो विद्यार्थ्यांना किंवा शिकवण देत असतो त्याला म्हटलं जातं Teaching Support System किंवा शॉर्ट्समध्ये आपण त्याला म्हणतो टीचिंग एड्स. ठीक आहे, तर एकदा आपल्याला समजलं की Teaching Support System काय आहे किंवा टीचिंग एड्स काय आहेत, तर त्यानंतर आपण बघूया की त्याचं महत्त्व काय आहे, इम्पॉर्टन्स ऑफ टीचिंग एड्स, है ना. काय इम्पॉर्टंट आहे टीचिंग एड्स टीचिंग सिस्टीममध्ये किंवा टीचिंग प्रोसेसमध्ये? पहिलं बघा, अध्यापन सहाय्य टीचिंग एड्स विद्यार्थ्यांना प्रेरित करतात, मोटिवेट करतात, जेणेकरून ते अधिक चांगले शिकू शकतील, है ना. टीचिंग एड्स काय करतात, जसं की आपण पाहिलं की विद्यार्थ्यांना आणखीन इंटरेस्टिंगली शिकण्यासाठी मोटिवेट करतात, है ना, म्हणजे आणखीन मनोरंजक बनवत असतात सेशन किंवा लेक्चर्स. त्यामुळे काय होतं, विद्यार्थी इंटरेस्टिंगली पार्टिसिपेट करतात लेक्चरमध्ये, है ना, त्यांचा फोकस सुद्धा चांगला राहतो आणि <clears throat> पूर्ण क्लासरूम जो आहे तो लेक्चरमध्ये एंगेज राहतो, है ना. त्यामुळे Teaching Support System हे काय करतात, टीचिंग प्रोसेसला किंवा स्टुडंट्सला मोटिवेट करतात शिकण्यासाठी.
ठीक आहे. सेकंड वन is शिकवण्याच्या साहाय्याने शिक्षक विषय अधिक सहजतेने स्पष्ट करू शकतात. ज्या पद्धतीने आपण ट्रेडिशनल सिस्टीम मध्ये काय करायचो की बुक घ्यायचो, ते वाचायचो, मग ते विद्यार्थ्यांना शिकवायचो, है ना. त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा ते बोरिंग वाटायचं आणि शिक्षकांना सुद्धा त्या सपोर्ट सिस्टीममुळे जी बुकिश टीचिंग होती त्यामुळे काय व्हायचं की तो एक बोरिंग क्लासरूम व्हायचा, है ना. परंतु काय होतं, जेव्हा टीचिंग एड्स यूज केले जातात, फॉर एक्झाम्पल DVD असेल, प्रोजेक्टर असेल, असे नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा यूज करून सुद्धा तुम्ही टीचिंग करू शकता, है ना. तर यामुळे काय होतं, शिक्षकांना ते सहजपणे शिकवता सुद्धा येऊ शकतं आणि विद्यार्थ्यांना सुद्धा त्यामध्ये एक इंटरेस्ट येतो शिकण्यामध्ये, है ना. त्यानंतर वेळ आणि पैसा वाचतो. टीचिंग सपोर्ट सिस्टीममुळे काय होतं, वेळ सुद्धा वाचतो, है ना. कमीत कमी वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त शिकवण्याचा प्रयत्न करू शकतो, है ना, आणि त्यामुळे पैसा सुद्धा वाचतो, है ना, कॉस्ट सुद्धा कमी होतो. त्यानंतर आहे अध्यापन सहाय्य वर्गाला जिवंत आणि सक्रिय बनवतात. जिवंत याचा अर्थ लाईव्ह आणि ऍक्टिव्ह बनवतात. टीचिंग एड्स काय करतात, क्लासरूमला जास्तीत जास्त एंगेज करतात, है ना. विद्यार्थ्यांचा फोकस जो आहे तो क्लासरूम मध्ये चांगल्या पद्धतीने येतो. कशामुळे? टीचिंग एड्स यूज केल्यामुळे टीचिंग प्रोसेसमध्ये, है ना. फॉर एक्झाम्पल बघा, आता तुम्ही काय करताय, एक दोन क्लासरूम आहेत. एक क्लासरूम मध्ये काय केलं जातं, पुस्तक वाचून शिकवलं जातं विद्यार्थ्यांना, म्हणजे शिक्षक वाचतोय पुस्तक, एक पॅराग्राफ वाचतो आणि त्याचा अर्थ समजावून सांगतोय, है ना. दुसऱ्या क्लासमध्ये काय होतं की एक प्रोफेसर आहे की तो आकृती यूज करतोय, मॅप यूज करतोय शिकवण्यासाठी, किंवा बोर्डवरती किंवा प्रोजेक्टरचा यूज करून विद्यार्थ्यांना व्हिडिओद्वारे तो शिकवत आहे, है ना. त्या व्हिडिओद्वारे शिकवल्यामुळे काय होतं, विद्यार्थ्यांचा फोकस त्या व्हिडिओमध्ये जास्त होतोय आणि तो इंटरेस्टिंगली शिकतोय, है ना. त्याला एक इंटरेस्ट येतोय की बाबा हे समथिंग is new, वेगळ्या पद्धतीने आपण काहीतरी शिकतो आहे, है ना. त्यामुळे पूर्ण क्लासरूम जो आहे तो एंगेज्ड आहे सेकंड नंबर क्लासरूम मध्ये. परंतु फर्स्ट मध्ये काय आहे, बुकिश आहे, है ना, रोट लर्निंग बोलू शकतो आपण. शिक्षक काय करतोय, पुस्तक वाचतोय, विद्यार्थ्यांना सांगतोय आणि विद्यार्थी काय करत आहेत ते ऐकत आहेत. That is kind of boring thing, है ना. त्यामुळे काय होतं, जे टीचिंग सपोर्ट सिस्टीम आहे ते काय करतं, क्लासरूमला पूर्ण लाईव्ह बनवतं, ऍक्टिव्ह बनवतं. सर्व विद्यार्थी काय असतात, पार्टिसिपेट करतात ऍक्टिव्हली. Then अध्यापन सहाय्य विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव देतात. टीचिंग एड्स काय करतात, डायरेक्ट एक्सपिरियन्स देतात स्टुडंट्सला, है ना. टीचिंग एड्समुळे आपल्याला एक पॉसिबल होतं की काही गोष्टी, समजा जॉग्राफी हा विषय आहे तर एखादी गोष्ट बाहेर देशातली आपल्याला विद्यार्थ्यांना दाखवायची आहे तर ते व्हिडिओद्वारे आपण दाखवू शकतो, है ना. वोल्कॅनो इरप्शन असेल, ज्वालामुखी, तर ते आपण कसं दाखवणार जर आपल्याकडे काहीच साधन नसेल तर पुस्तकातून दाखवणार किंवा बोर्डवरती काढून दाखवणार. परंतु आपल्याकडे न्यू टेक्नॉलॉजी असेल तर त्या पद्धत त्याचा उपयोग करून आपण काय करू शकतो, ते लाईव्ह दाखवू शकतो विद्यार्थ्यांना क्लासरूम मध्ये, है ना. त्यामुळे त्याचा फायदा होतो शिकण्यामध्ये. ऑलराईट, तर हे सर्व इम्पॉर्टन्स आहेत टीचिंग एड्सचे.
After importance, let's discuss the types of teaching support system. ठीक आहे, शिक्षण समर्थन प्रणाली जी आहेत किंवा सहाय्यक आहेत टीचिंग एड्स, त्याचे तीन टाइप्स आहेत, जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं. पहिला आहे ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम, दुसरा आहे मॉडर्न सपोर्ट सिस्टीम आणि तिसरा आहे ICT based, है ना, information and communication technology based support system. One by one बघूया आपण. फर्स्ट आहे ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम. आता ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम मध्ये काय काय आढळतं, तर ब्लॅकबोर्ड आहे, ठीक आहे, ब्लॅकबोर्ड आहे, पाठ्यपुस्तके आहेत, तक्ते, चित्रे, पोस्टर्स, नकाशे, ॲटलस, ग्लोब, फ्लॅश कार्ड, फ्लिपकार्ट, त्यानंतर भरपूर गोष्टी आहेत या ठिकाणी तुम्ही रीड करू शकता. ठीक आहे, त्यानंतर विज्ञान प्रयोगशाळेतील लॅबोरेटरी मधले काही उपकरणे असतील, है ना, प्रश्नमंजुषा, या सर्व गोष्टी कशामध्ये आहेत तर ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम मध्ये आढळत असतात. ठीक आहे, तर ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम मध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आढळतात असं जर तुम्हाला प्रश्न विचारला तर या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. हे झालं तुमचं ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम. ट्रेडिशनल म्हणजे जे पारंपरिक, पारंपरिक म्हणजे जे वर्षानुवर्ष भूतकाळातून आतापर्यंत चालत आलेलं आहे ते तुमचं झालं ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम. ठीक आहे, ट्रेडिशनल नंतर आहे मॉडर्न टीचिंग एड्स. त्यामध्ये काय आहे, संगणक आहे, इंटरनेट सर्फिंग आहे, लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक नोटबुक्स, वाचक, संगणक, त्यानंतर काही ऑनलाईन शब्दकोश आहे, ई पुस्तक आहेत, ऑडिओ व्हिडिओ शिकण्याचे साधन आहेत, है ना. त्यानंतर पॉवर पॉइंट स्लाइड्स आहेत जे आपण त्या पद्धतीने सध्या शिकतो आहे, है ना. त्यानंतर फ्लॅश शैक्षणिक खेळ आहे, है ना. विविध प्रकारचे टीचिंग एड्स आहेत यामध्ये, ज्याला मॉडर्न टीचिंग एड्स मध्ये आपण कन्सिडर करतो. मॉडर्न म्हणजे काय, जे आधुनिक आहे. सध्याच्या काळामध्ये तुम्ही बघतात की किती वेगवेगळ्या पद्धतीने टीचिंग केली जाते, है ना. प्रत्येकाची टीचिंग स्टाईल वेगळी आहे, त्यामध्ये काय केलं जातं तर मॉडर्न टीचिंग एड्स यूज केले जातात, कॉम्प्युटर यूज केलं जातं, लाईव्ह सेशन जसं आपण घेतो, है ना, <clears throat> त्यामध्ये विविध वेगवेगळ्या गोष्टी आपण शिकतो, है ना. तर या सहाय्याने किंवा या टीचिंग एड्सचा यूज करून जेव्हा आपण टीचिंग करतो त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा इंटरेस्ट येतो आणि शिक्षकांना सुद्धा खूप कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गोष्टी शिकवण्याचा एक एम मिळतो किंवा एक अपॉर्च्युनिटी मिळते, आपण असं बोलू शकतो. ठीक आहे, तर हे झाले मॉडर्न टीचिंग एड्स. त्याच्या आधी आपण ट्रेडिशनल बघितले. तर या तिन्ही गोष्टींचे जे एक्झाम्पल्स आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. Next one is ICT based, म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीच्या आधारावर काय टीचिंग सपोर्ट सिस्टीम आहेत त्याला ICT based teaching support system असं म्हटलं जातं. ICT हे आजच्या परिस्थितीतील अध्यापनाचे एक महत्त्वाचे प्रकार असल्याचे सिद्ध झाले आहे, हे सर्वांना माहितीच आहे. त्याचं रिझन काय आहे तर ते शिक्षक आणि विद्यार्थ्याला माहिती साठवणे, पुनर्प्राप्त करणे आणि हाताळणे हे सर्व गोष्टी सोपे करून देते. ठीक आहे, ICT मध्ये काय येतं तर इंटरनेट, आणि इंटरनेटमुळे आपल्याला एक खूप मोठी गोष्ट प्राप्त झालेली आहे की आपण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये आपला लेक्चर जो आहे तो पोहोचवू शकतो विद्यार्थ्यापर्यंत, है ना. आता मी इथे या ठिकाणी एका पर्टिक्युलर ठिकाणी बसून तुम्हा सर्वांना माझं लेक्चर प्रोव्हाइड करू शकतोय, तर ते कोणाच्या हेल्पमुळे, तर ICTच्या हेल्पमुळे, है ना. ICT मध्ये काय तर इंटरनेटच्या हेल्पमुळे, है ना. या गोष्टीमुळे आपल्याला टीचिंग जी आहे ती आणखीन सोप्या पद्धतीने, आणखीन एक चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो आहे, है ना. तर हे teaching support system day by day आणखीन डेव्हलप होत चाललेले आहेत, आणखीन पुढे काय येईल आपल्याला माहिती नाही. तर हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्याचं रिव्होल्युशन होत आहे, है ना. या गोष्टी सर्व टीचिंगमध्ये खूप चांगला एक पाया बनवत आहेत, है ना. त्यामुळे Teaching Support System जे आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या येणाऱ्या टीचिंग करिअरमध्ये सुद्धा आणि तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा. ठीक आहे, आलं लक्षात. तर हे आहे तुमचे सर्व Teaching Support System, तुमचे टीचिंग एड्स त्याला म्हणू शकता तुम्ही. ठीक आहे, तिन्ही पद्धतीचे जे टाइप्स आहेत टीचिंग एड्सचे ते तुम्ही लक्षात ठेवा, त्यांचे एक्झाम्पल लक्षात ठेवा, तुमच्या एक्झामिनेशनसाठी ते खूप इम्पॉर्टंट आहे.
आता बघा इव्हॅल्युएशन प्रोसेस काय आहे, मूल्यमापनाची प्रोसेस काय असते ते आपण पाहूया. इव्हॅल्युएशन हे जे प्रोसेस आहे, है ना, जेव्हा लर्निंगमध्ये इव्हॅल्युएशन प्रोसेस आहे असं आपण म्हणतो, त्यामध्ये आपल्याला काय होतं की आपला जो काही लर्निंग एक्सपिरियन्स आहे, जे काही आपण शिकलेलो आहोत, है ना, त्याला काय करणं, त्याला एक्झामाइन करणं, <clears throat> त्याला इव्हॅल्युएट करणं, बरोबर, मूल्यमापन त्याचं करणं, that means evaluation, बरोबर. Evaluation is systematic process of gathering, examining and interpreting information to determine the extent to which students are achieving academic goals. ज्या गोष्टी तुम्ही तुमच्या अकॅडमिकमध्ये, तुमच्या स्कूलमध्ये, तुमच्या कॉलेजेसमध्ये जे तुम्ही शिकलेले आहात, तुम्ही जे नॉलेज अवगत केलेलं आहे, जे एक्सपिरियन्स तुम्ही घेतलेले आहेत, या सर्व गोष्टींचं मूल्यमापन करणं, that means evaluation process. मग त्यामध्ये मूल्यमापन करण्यासाठी विविध प्रकार आहेत, मूल्यमापन करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून मूल्यमापन केलं जातं, बरोबर. मग ते कंटिन्यू मूल्यमापन असेल, है ना, त्यानंतर शिकण्याच्या शेवटी मूल्यमापन असेल, बरोबर, किंवा लेखी माध्यमातून मूल्यमापन करण्यात येत असेल. ठीक आहे, so there are multiple evaluation types. आपण ते वन बाय वन पाहणार आहोत. काही इम्पॉर्टंट टाइप्स काय काय असतात इव्हॅल्युएशन प्रोसेसमध्ये ते आपण सर्व पाहणार आहोत. ठीक आहे, बघा या ठिकाणी मूल्यमापनाचे प्रकार आपल्या एक्झामिनेशन पर्स्पेक्टिव्हने आहेत. या ठिकाणी according to approaches, qualitative approach technique आहे आणि क्वांटिटेटिव्ह अप्रोच टेक्निक आहे, बरोबर. <clears throat> त्यानंतर according to phase of instructions, placement, formative, diagnostic आणि समेटिव्ह हे आपल्या एक्झामिनेशन पर्स्पेक्टिव्हने अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे, प्लेसमेंट, फॉर्मेटिव्ह, डायग्नोस्टिक आणि समेटिव्ह हे इव्हॅल्युएशन प्रोसेसेस जे आहेत आपल्या एक्झामिनेशनमध्ये यावरती प्रश्न विचारले जातात. So that is most important topic. ठीक आहे, इव्हॅल्युएशन प्रोसेस बघूया आपण वन बाय वन काय काय असतं हे.
क्वांटिटेटिव्ह टेक्निक्स आणि क्वालिटेटिव्ह टेक्निक्स, ठीक आहे, परिणामात्मक आणि गुणात्मक टेक्निक्स. ठीक आहे, यामध्ये बघा काय असू शकतं, रिटन एक्झामिनेशन आहे क्वांटिटेटिव्हमध्ये, बरोबर, ओरल एक्झामिनेशन आहे, प्रॅक्टिकल एक्झामिनेशन आहे, या सर्व गोष्टी येतात क्वांटिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये, ठीक आहे, किंवा क्वांटिटेटिव्ह टेक्निकमध्ये. आणि गुणात्मक म्हणजे क्वालिटेटिव्ह टेक्निकमध्ये काय येतं, तर observation and interview, checklist असेल, रेटिंग स्केल असेल, है ना, कम्युनिटी रेकॉर्ड्स असतील, है ना, नोंदी करणं, रेकॉर्ड्स ठेवणं, या सर्व गोष्टी क्वालिटेटिव्हमध्ये असतात. Now evaluation on the basis of phase of instruction, त्यामध्ये प्लेसमेंट इव्हॅल्युएशन आता सर्वात आधी आपण पाहूया. Okay, all right. So placement evaluation जे आहे, प्लेसमेंट इव्हॅल्युएशन म्हणजे काय आहे, ॲक्सेस बिहेवियर, त्याला आपण थोडक्यात एक शब्द दिलेला आहे, है ना. The key word used for placement evaluation is access behavior. That means admission करताना किंवा एखाद्या गोष्टीमध्ये एंटर होताना, है ना, एखाद्या पर्सनला, एखाद्या कॅन्डिडेटला आपण काय करतो, इव्हॅल्युएट करतो. म्हणजेच काय, समजा की स्टुडंट्सला ॲडमिशन घेण्यासाठी, कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी अगोदर त्याचे मार्क्स पाहणं, है ना, त्याचा बिहेवियर पाहणं, त्याचं प्रिव्हियस नॉलेज पाहणं, बरोबर, हे सर्व इव्हॅल्युएट करत असतो आपण before placement, before admitting into the college, है ना, त्याला म्हणतो आपण प्लेसमेंट इव्हॅल्युएशन, बरोबर. म्हणजे थोडक्यात एंट्रन्स एक्झामिनेशन जसे असतात, that is a evaluation process. कुठली इव्हॅल्युएशन प्रोसेस आहे, placement evaluation process. Entrance exam आपल्याला सर्वांना माहिती आहे, बरोबर, है ना. म्हणजे <clears throat> जे एखाद्या कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल, एखाद्या जॉबसाठी आपल्याला एक्झामिनेशन द्यायची असेल, हां, तर ती जी सुरुवातीची पूर्व परीक्षा असते त्याला म्हटलं जातं एंट्रन्स एक्झाम, बरोबर. एंट्री घेण्यासाठी जी एक्झाम दिली जाते that is entrance exam. मग याचा अर्थ काय आहे, याचा अर्थ तुम्हाला टीचिंग सुरू करण्याआधी, लर्निंग सुरू करण्याआधी तुमचं इव्हॅल्युएशन प्रोसेस सुरू झालेलं आहे, बरोबर. तुमचं प्रिव्हियस नॉलेज किती आहे, तुम्हाला किती माहिती आहे, तुम्हाला किती ज्ञान आहे तुमच्या शिकण्याच्या प्रोसेसमध्ये पुढे जाण्याआधी, हे पाहिलं जातं, ठीक आहे. त्याला म्हणतो आपण placement evaluation. Okay, that is easy concept. पुढे आहे फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन. यामध्ये जे इव्हॅल्युएशन प्रोसेस आहे, जे मूल्यमापन प्रक्रिया आहे, ती कशी केली जाते, जेव्हा कोर्स आपण कंप्लीट करायच्या आधी एक इव्हॅल्युएशन प्रोसेस करतो, एक मूल्यमापनाची प्रोसेस करतो, त्याला म्हटलं जातं फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन किंवा रचनात्मक मूल्यमापन, ठीक आहे. तर यामध्ये कोर्स कंप्लीट होण्याआधी किंवा स्टडीज कंप्लीट होण्याआधी किंवा प्रोग्राम कंप्लीट होण्याआधी काय केलं जातं, असेसमेंट केलं जातं, है ना, मूल्यांकन केलं जातं, मूल्यमापन केलं जातं, बरोबर.
यामध्ये विद्यार्थ्यांचा फीडबॅक असेल, विद्यार्थ्यांचा स्कोर असेल, है ना, विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले जातात की विद्यार्थ्यांना आतापर्यंत किती चांगलं समजलेलं आहे, है ना, विद्यार्थ्यांचं इव्हॅल्युएशन केलं जातं, त्याला म्हणतो आपण formative. So formative is basically what? Formative काय आहे, तर तुमच्या कोर्सला कंप्लीट होण्याआधी जे तुमचं इव्हॅल्युएशन केलं जातं त्याला म्हणतो आपण फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन. आलं लक्षात? That is what, before completing the course. Next आहे डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन. डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन जे आहे ते केव्हाही केलं जातं, because we need to diagnose, है ना. आपल्याला काय करायचं आहे, एखादा पर्टिक्युलर इश्यू असेल, एखादा पर्टिक्युलर प्रॉब्लेम आहे किंवा विद्यार्थी शिकत नसेल तर त्याच्या मागे रिझन काय आहे, त्याच्या मागे कारण काय आहे, हे डायग्नोस करणं, बरोबर. आणि त्याला इम्प्रूव्ह करण्यासाठी, त्याला करेक्ट करण्यासाठी टीचर काय करू शकतात, है ना, त्याच्यावरती सोल्युशन काय काढू शकतात, यासाठी आपण काय करतो, डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन करत असतो. ठीक आहे, आलं लक्षात? So that is diagnostic evaluation. All right, so this is all about diagnostic evaluation, ज्यामध्ये आपण केव्हाही हे डायग्नोस करत असतो in between the process of education, in between the process of teaching, teaching learning process जी आपली चालू असते त्या प्रोसेसमध्येच आपण काय करू शकतो, डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन करू शकतो की विद्यार्थ्यांना आतापर्यंत जे शिकवल्यापैकी किती समजलेलं आहे, विद्यार्थ्यांना समजत आहे की नाही, है ना, राईट. सो यामुळे काय होत असतं, विद्यार्थ्यांचं इम्प्रोव्हायझेशन होत असतं, विद्यार्थ्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा इश्यूज आहेत त्याचं सोल्युशन आपण मिळवून देत असतो त्यांना. विद्यार्थी क्लास चालू असताना, लेक्चर चालू असताना जेव्हा क्वेश्चन्स विचारतात त्याचं आपण आन्सर करत असतो, त्यांचं आपण निराकरण करून देत असतो. That is the diagnostic evaluation. ठीक आहे, आलं लक्षात? पुढे आहे summative evaluation. Summative that means the end, at the end of the evaluation, है ना. जेव्हा कोर्स कंप्लीट होत असतो, जेव्हा एज्युकेशन किंवा सॉरी आपला कोर्स कंप्लीट होत असतो, बरोबर, आपलं टीचिंग लर्निंग प्रोसेस संपत असते, सिलेबस एंड होत असतो, त्याला म्हटलं जातं समेटिव्ह इव्हॅल्युएशन. म्हणजे पूर्ण गोष्ट संपल्यानंतर शेवटी आपण काय करतो, एक्झाम घेतो, विद्यार्थ्यांची इव्हॅल्युएशन करत असतो, है ना, त्याला म्हणतो आपण समेटिव्ह इव्हॅल्युएशन. मग आपण ते असेसमेंट करत असतो, बरोबर, टेस्ट घेत असतो, एक्झाम घेत असतो, बरोबर. सो त्यालाच म्हटलं जातं समेटिव्ह इव्हॅल्युएशन. ओके, नंतर आहे चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम. हे एक सिस्टीम आहे, एज्युकेशन सिस्टीम. त्यामध्ये एक मॉडेल आहे, त्याला असं म्हटलं जातं, है ना. त्यामध्ये स्टुडंट जे आहेत त्यांच्या रेग्युलर कोर्समध्ये, है ना, ते स्वतः चॉईस करू शकतात त्यांचा एक कोर सब्जेक्ट आणि इलेक्टिव्ह कोर्सेस. ठीक आहे, त्यामध्ये त्यांच्या आवडीनुसार, त्यांच्या इंटरेस्टनुसार ते दुसरा विषयसुद्धा, म्हणजे कॉमर्स स्ट्रीममध्ये असून सुद्धा ते सायन्सचा एखादा विषय घेऊ शकतात. ठीक आहे, याला म्हटलं जातं चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम. ठीक आहे.
त्यानंतर आहे 3 types of courses in CBCS, है ना, चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीममध्ये. एक आहे कोर कोर्स आहे, त्यानंतर एक आहे इलेक्टिव्ह कोर्स आहे. ठीक आहे. त्यानंतर आणखीन एक ते आपण पाहूया. कोर कोर्समध्ये स्टुडंट्सला काय असतं की students need to choose a core subject, बरोबर. त्यामध्ये जो मेन किंवा जो मोठा कोर्स आहे तो त्यांना <clears throat> choose करायचा असतो. इलेक्टिव्ह कोर्समध्ये त्यांना त्यांच्या स्किल्सनुसार, त्यांच्या आवडीनुसार एखादा डिफरंट सब्जेक्ट त्यांना चूज करता येऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर आहे foundation. Okay, foundation also referred as ability enhancement course, है ना, AEC. The foundation courses offer value based subject that lead to knowledge enhancement. पण तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी एक डिफरंट कोर्स तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, है ना. That is the foundation course.
Alright, तर लेक्चर संपवण्याआधी मी सर्वांना सांगू इच्छितो की आपल्याकडे पेपर 2चे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहेत. जर कोणाला पेपर 2साठी प्रिपरेशन करायचं असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि फटाफट पेपर 2चा सुद्धा कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे. So thank you so much. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणि लवकरात लवकर प्रिपरेशनला स्टार्ट करा, कारण एक्झामिनेशनपर्यंत सिलेबस कव्हर होऊन जाईल. ओके.